नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर दुपारी दोन नंतर मित्रांनो राज्याच्या दहा ते पंधरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तेच या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर आज मित्रांनो एकोणतीस मे दोन हजार चोवीस आज दुपारनंतर राज्यामध्ये पुणे, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, चिपळूण तसेच गोरेगाव या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय व स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला कोकणपट्टीमध्ये सर्वच ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळते व भाग बदलत तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या चार जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर वडूज, विटा, कराड, जत या भागामधील या तालुक्यांमधील काही तुरळक भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोल्हापूर, निपाणी या ठिकाणी सुद्धा हवामान ढगाळ आहे व तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बारामती, जेजुरी तसेच दौंड, पुणे या भागामध्ये देखील हवामान ढगाळ आहे व तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता पाहायला मिळू शकते मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ तर आहे, परंतु पावसाची शक्यता खूप कमी प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, केज, कळंब, चौसाळा तसेच परळी, गंगाखेड, बीड, माजलगाव या भागामध्ये हवामान ढगाळ आहे, परंतु काही ठिकाणीच तुरळक भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परंतु एकंदरीत जर मराठवाड्याचा विचार केला तर पावसाची शक्यता ही आपल्याला आज कमीच पाहायला मिळत आहे. मित्रांनो, विदर्भामध्ये देखील आपल्याला चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक भागामध्ये पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी जळगाव, नंदुरबार, नाशिक, मालेगाव तसेच बुलढाणा या भागामध्ये देखील या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते व हलक्या स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला मित्रांनो तर आज संपूर्ण राज्यामध्ये दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर काही भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. पुढील दोन दिवस या ठिकाणी पावसाचा जोर कमीच राहणार आहे. परंतु एक जून पासून मित्रांनो राज्यामध्ये पावसाचा जोर हा प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एक जून पासून ते पाच जून पर्यंत मित्रांनो राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस देखील होणार आहे. ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण त्याचा आढावा घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो अशाच ताज्या हवामान अंदाजांच्या बातम्यांसाठी व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.